स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील धनगुरू नानक दरबार आणि इचलकरंजी सिंधी समाजाच्या वतीनं छत्तीसगडचे भाजपा खासदार अमित बघेल यांनी सिंधी समाज आणि त्यांच्या आराध्य दैवत साई झुलेलाल यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्याच्या निषेधार्थ आज नायब तहसीलदार संजय काटकर यांना निवेदन देण्यात आलं. अमित बघेल यांनी केलेल्या वक्तव्यामुळे सिंधी समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या असून हे वर्तन अत्यंत खेदजनक आणि असंवेदनशील असल्याचं नमूद करण्यात आलंय. लोकप्रतिनिधी म्हणून समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीकडून अशा प्रकारचं वक्तव्य अपेक्षित नसल्याचं समाजानं स्पष्ट केलंय. तसंच या वक्तव्यावर धनगुरू नानक दरबार आणि इचलकरंजी सिंधी समाजाकडून तीव्र संताप व्यक्त करत निवेदन देण्यात आलं. यावेळी अमित बघेल यांना त्यांच्या अपमानास्पद वक्तव्याबद्दल तात्काळ प्रभावानं खासदार पदावरून निलंबित करण्यात यावं, तसंच त्यांनी सार्वजनिकपणे माफी मागून भविष्यात अशा प्रकारचं वक्तव्य न करण्याचं आश्वासन द्यावं आणि सिंधी समाजानं प्रशासनाला या प्रकरणात तात्काळ कारवाई करण्याचं आवाहन केलं असून साई झुलेलाल आणि सिंधी समाजाच्या सन्मानाचा आदर राखावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. दरम्यान यावेळी श्याम गुरुनानी यांनी हा विषय केवळ धार्मिक भावनांचा नसून समाजाच्या सन्मानाचा आहे. प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांनी तातडीनं लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी आशिष खामचंदानी, सुरेंद्र मंगलानी, रजीश मंगलानी, विशाल विधानी, मनीष केसवाणी, सनी गुरुनानी यांसह यावेळी मोठ्या संख्येनं सिंधी समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते.